नमस्कार बंधू आणि भगिनी, मी तुमच्या शंख यात्रेचा सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंख यात्रेत. कोळ्यांचा धंदा आहे जीव उधारी गो, कोळ्याचा धंदा आहे जीव उधारी, पाठीशी उभे आहे एकविरा आई गो, पाठीशी उभे आहे एकविरा आई. आज आपण आलो आहोत आगरी कोळ्यांच्या श्रद्धास्थान असलेल्या श्री एकवीरा माऊली यांच्या दर्शनासाठी. चला तर मग घेऊया माऊलीचे दर्शन आणि करूया आपला दिव्य शंखनाद.
श्री एकविरा देवी मंदिर लोणावळ्यापासून 8 किलोमीटर, सेंट्रल पॉइंट लोणावळा येथून 5 किलोमीटर, पुणे शहर येथून 49 किलोमीटर तर मुंबईपासून 97 किलोमीटर अंतरावर आहे. लोणावळ्यापासून ते एकविरा मंदिरापर्यंत जाण्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाच्या बसेसचा वापर करता येतो. तसेच ऑटो रिक्षाची सुविधा देखील येथे उपलब्ध आहे. पुणे लोणावळा मार्गावरील लोणावळ्याच्या अलीकडील मळवली रेल्वे स्टेशन पासून हे मंदिर अगदी पायी चालाच्या अंतरावरती आहे. एकविरा देवीचा इतिहास कोळी समाजाशी अतिशय घट्टपणे जोडलेला आहे. लोककथेनुसार समुद्रात मासेमारी करताना कोळी बांधव संकटात सापडले, तेव्हा त्यांनी देवीला साद घातली आणि त्यांची त्या संकटातून सुटका झाली आणि त्यामुळेच कोळी समाजासाठी एकवीरा आई ही फक्त देवी नाही तर त्यांची कुलदैवत झाली. मासेमारीच्या हंगामाआधी कोळी बांधव येथे येऊन शंखनाद करतात, नारळ फोडतात आणि देवीचा आशीर्वाद घेतात. या डोंगर माथ्यावरती देवीने तपश्चर्या केली आणि तिच्या तेजाने हे स्थान अतिशय पवित्र झालं. मूळ मूर्ती ही काळ्या दगडात कोरलेली असून तिच्या 8 हातात विविध शस्त्रास्त्रे आहेत. गाभाऱ्यात प्रवेश करताच एक अद्भुत शांती आणि ऊर्जेचा अनुभव होतो. शंखनाद, घंटानाद आणि जय एकविरा माता या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमतो. अनेक भक्त येथे नवस फेडतात, प्रार्थना करतात आणि ध्यानधारणा करतात. ही एक आध्यात्मिक अनुभूती आहे. महाराष्ट्रात 3.5 शक्तिपीठे प्रमुख मानली जातात. त्यापैकी पार्वती, यमाई आणि रेणुका मातेचा अवतार म्हणजे एकविरा देवी होय. बहिरगाव कार्लागडावरील आई एकविरा देवी ही आदिशक्ती असून एक जागृत देवस्थान म्हणून या देवस्थानाची ख्याती आहे. एकविरा आई ही एक हिंदू देवता आहे.
भारत आणि नेपाळ या देशांच्या निरनिराळ्या भागांमध्ये अमर ऋषी परशुरामांची आई म्हणून एकविरा देवीची रेणुका या नावाने देखील उपासना केली जाते. श्री एकविरा आई मंदिर हे महाराष्ट्रातील लोणावळा या गावाजवळील कार्ला लेण्याजवळ आहे. प्रामुख्याने आगरी कोळी समाजाचे लोक येथे देवीच्या पूजनासाठी येतात. पण हे कोळी समाजाच्या लोकांबरोबरच एकविरा देवीची उपासना बऱ्याच इतर समाजातील लोकांकडून, विशेषतः चांद्रसेन कायस्थ प्रभू आणि दैवज्ञ ब्राह्मण यांच्याकडूनही केली जाते. तसेच काही कुणबी समाजाच्या शाखेतील लोकांचेही हे कुलदैवत आहे. या मंदिर संकुलामध्ये एकसारख्या बांधणीची आणि एका ओळीत बांधली गेलेली मूळची 3 मंदिरे असून ती सर्व पश्चिमाभिमुख होती. यापैकी मधले आणि दक्षिणेचे मंदिर पूर्णतः सुस्थितीत असून इतर बांधकामे केवळ नकाशावरच नाममात्र अस्तित्वात आहेत असे या मंदिराच्या वास्तूचा आढावा घेताना लक्षात येते. या तिन्ही देवळांच्या समोरच महामंडप, वर्षामंडप आणि गोपुर आहे आणि ही तिन्ही मंदिरे मुख्य देवतेच्या परिवारातील 16 सदस्य देवतांच्या मंदिरांनी वेढलेली आहेत. अश्विन नवरात्र किंवा शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्रात अनेक भाविक या मंदिरात पूजा आणि उत्सव साजरा करण्यासाठी गर्दी करतात. या देवीकडे चमत्कारी शक्ती आहेत अशी भाविकांची मान्यता आहे. पौराणिक कथेनुसार हे मंदिर पांडवांनी त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये बांधले होते. एकदा पांडव या पवित्र ठिकाणी आले असताना त्यांच्या समोर प्रत्यक्ष श्री एकविरा माता प्रकट झाली आणि तिने त्यांना इथे तिचे मंदिर बांधण्याचा आदेश दिला. पण तिने त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एक अटही घातली. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधावे. पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधून दाखवले आणि त्यामुळे त्यांची ही भक्ती पाहून देवी प्रसन्न झाली आणि वनवासानंतरच्या त्यांच्या एका वर्षाच्या अज्ञातवासात त्यांना कोणीही ओळखू शकणार नाही असा वरही तिने पांडवांना दिला. तथापि कार्बन डेटिंगनुसार असे आढळले आहे की या मंदिराची बांधणी दोन कालखंडामध्ये झाली आहे. इसवी सन पूर्व दुसऱ्या शतकापासून ते दुसऱ्या शतकापर्यंत आणि पाचव्या शतकापासून ते 10व्या शतकापर्यंत. सदर मंदिर हे डोंगरावर आहे. मंदिरात जाण्यासाठी जवळपास 350 ते 500 पायऱ्या चढाव्या लागतात. एकविरा देवीचे हे मंदिर आजूबाजूच्या पुरातत्व विभागात संरक्षित असलेल्या कार्ला लेण्यांमध्ये वेढलेले आहे. मुख्य देवता एकविरा माता तर तिच्या डावीकडे जोगेश्वरी देवी आहे. टेकडीच्या अर्ध्या भागामध्ये देवीच्या पवित्र पायांसाठी एक मंदिर देखील आहे.
आलं झालं ना प्रसाद
तर भक्तगण, आता आपण जाणून घेऊ श्री एकवीरा आई यांच्याबद्दल. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
सर्वप्रथम आपल्या भक्तांना आपण आपले नाव सांगा.
बस भगवान नथू देशमुख, एकविरा पुजारी.
तर गुरुजी, आम्हाला श्री एकवीरा आई इथे कशा स्थापन झाली किंवा त्यामागची कहाणी काय, तर त्याबद्दलची थोडीशी माहिती आपल्या प्रेक्षकांना.
एकविरा आई या ठिकाणी प्रगट झालेली स्वयंभू. या ठिकाणी जोगेश्वरी मी माता आहे, ती पण या ठिकाणी स्वयंभू प्रगट झालेली.
अच्छा.
यात्रा दोन वेळा आईची यात्रा होतात, एक पाडव्याच्या चैत्र षष्टीमीला आणि एक नवरात्रामध्ये ऑक्टोबरमध्ये नवरात्रीमध्ये आईचे दोन यात्रा असतात घटस्थापनेला.
बरोबर. घटस्थापना. बर.
आणि आईचा हे सांगायचं म्हणजे आई पार्वतीचा अवतार आहे आणि परशुरामची माय आणि पाच पांडवाची बहिणी.
बर. बर. बर.
त्याकरता या ठिकाणी दोन वेळा आईच्या यात्रा होतात. यात्रा या ठिकाणी ट्रस्टच्या मार्फत व्यवस्थित संपन्न झालेली आहे. कुठली अडचण आली नाही, काय नाही. आणि नवमीच्या दिवशी आईचा होम, समोरच आईचा होम होतो.
तो होम पण व्यवस्थित पार पडलेला. आणि आता येणारी पाडव्याची यात्रा ती पण या ठिकाणी संपन्न होईल अशी एकविराचरणी प्रार्थना करतो.
बरोबर, नक्की. आणि गुरुजी, आपल्या या एकविरा आईची दिनचर्या म्हणजे आपल्या मंदिराची दिनचर्या काय आहे? सकाळी मंदिर किती वाजता उघडते किंवा कुठले पूजा अर्चा केले जातात, तर त्याबद्दलची थोडीशी माहिती.
सकाळी मंदिर आम्ही सर्व गुरु मंडळ पहाटे 5 वाजता बरोबर मंदिर खोलतो. पहिली काकड आरती होती. काकड आरती झाल्यानंतर अभिषेक होतो.
हा.
अभिषेक काहीतरी 6:15 6ला चालू होतो. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर सर्व पूजा आजा झाल्यानंतर सुरळीत पब्लिक जे येणारे भाविक आहे त्या भाविकांना दर्शन देण्याचं काम सर्व पुजारी करतात. आणि त्यानंतर सर्व भाविकांना जे काही इथं सुविधा आहे ती ट्रस्टच्या मार्फत सुविधा या ठिकाणी केली जाते.
केली जाते.
योगेश्वरी माता ही ती पाहुणी आलेली, ती आईची भाऊज आहे, ती बी या ठिकाणी स्वयंभू प्रगट झालेली आहे. तिची यात्रा पाडव्याच्या जे चैत्र षष्टीमी असती त्या टायमाला तिची पण यात्रा साजरी होती.
अच्छा.
आणि माहेरघरी षष्टीमीला होती, पहिली माहेरघरी होती, या ठिकाणी अष्टमीला होती.
धन्यवाद गुरुजी आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
जय श्री एकवीरा.
जय श्री एकवीरा.
तर भक्तांनो, आता आपण आपल्या शंख यात्रेचे खास सदस्य बनू शकता. यामध्ये आपणास मिळतील काही विशेष वैशिष्ट्य, जसे की तुम्ही एखाद्या यात्रेचा प्रसाद तुमच्या नावाने त्या देवतेला अर्पण करू शकता. तसेच यात्रेतील देवतेचे लाईव्ह दर्शन आणि शंखनाद अनुभवू शकता. त्याबद्दलची माहिती खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही नमूद करत आहोत. तर भक्तांनो, ही होती आजची आपली ShankhaYatra आगरी कोळी यांच्या आदिशक्तीची, ती म्हणजे श्री एकविरा देवी येथे. आपण घेतलं श्री एकविरा आईचं दिव्य दर्शन आणि केला शंखनाद. आजची ही यात्रा तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हो, तुमच्या शहरात किंवा तुमच्या गावात असं एखादं स्थान असेल जिथे तुम्हाला मनशांती मिळत असेल तर ते स्थान आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, कारण तुमच्याच सूचनांनी ठरेल आपल्या या शंख यात्रेचं पुढील स्थान. आणि हो, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही ShankhaYatra अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग भेटूया पुढच्या यात्रेत. ShankhaYatra, शंखनादातून दिव्यतेकडे.